I News.
नगर परिषद satana निवडणुकीत ज्या मतदारांची नावं दुबार आहेत, म्हणजे एकापेक्षा जास्त प्रभागात एकाच व्यक्तीचं नाव आहे, त्यांना आम्ही BLO मार्फत आणि वार्ड ऑफिसरच्या मार्फत संपर्क साधून त्यांचं आम्ही काय इच्छा आहे, म्हणजे कोणत्या नेमक्या एका ठिकाणी त्यांना मतदान करायचं हे लिहून घेतलेलं आहे. त्यानुसार त्यांना त्याच ठिकाणी मतदान करता येईल. दुसरीकडे मतदान केल्यास त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. शिवाय जे लोक आपल्यापर्यंत पोहोचले नसतील पण त्यांची नावं दुबार असतील, त्यांच्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष आणि त्यांची जी टीम आहे, मतदान अधिकारी, ते प्रतिज्ञापत्र भरून घेणार आहे ज्यांची नावं दुबार आहेत. शिवाय मतदान प्रतिनिधी देखील, उमेदवाराचे प्रतिनिधी देखील मतदान केंद्रात असणार आहे, त्यांचंही त्यावर लक्ष असणार आहे. त्यामुळं एकाच वेळी एकापेक्षा जास्त प्रभागात एकाच व्यक्तीने एकाच मतदानासाठी मतदान करणं निवडणुकीसाठी हा गुन्हा आहे आणि कडक कारवाई केली जाईल. त्यामुळे अशा प्रकारची कुठलीही आगळीक कुठल्याही मतदारांनी करू नये असं मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपल्याला आवाहन करतो.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.